आजच्या या जिल्हा विशेष जिल्हा निव बैठकीचं जे अ, अचानकपणे नियोजन करण्यात आलेलं आहे आणि आपल्याला जे काल निरोप मिळाला त्या अ, तातडीच्या निरोपावर आज तुम्ही सर्व उपस्थित राहिला त्याबद्दल प्रथमतः सर्व पत्रकार बांधवांचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा जिल्हाध्यक्ष या नात्याने आपल्या सर्वांचं अभिनंदन आणि आभार मानतो. या जिल्हा बैठकीचं नियोजन करण्याचं एक कारण आहे की स- येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीने तिसरी आघाडीची मोठ बांधणी सध्या अ, राजू शेट्टी साहेब यांच्या नेतृत्वाखाली Maharashtra भर चालू आहे. यामध्ये स्वतंत्र भारत पक्ष, स्वाभिमानी पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, अ, शरद जोशी प्रणित शेतकरी संघटना आणि अ, भारत राष्ट्र समिती या सर्व पक्षाच्या मोठ बांधणीची अ, धुरा सध्या राजू शेट्टी साहेब यांच्याकडे सोपवण्यात आलेली आहे. या आघाडीत प्रहारचे बच्चू कडू आणि इतर अ, पक्षही समावेश करण्याची जिम्मेदारी सर्व या अ, पक्षाच्या नेतृत्वाने स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी यांच्याकडे दिलेली आहे. या मोडबांधणीची तयारी सुरू असताना आज आम्हाला असं वाटतं की जसं पश्चिम Maharashtra मध्ये ऊस उत- ऊस पट्ट्यामध्ये नमस्कार. कार्यकर्ते बरोबर शेतकऱ्यांची जशा मागणी आहे, एक दौरा काढू आपण परत.
परिसरात हो ना, हो ना, हो ना, तेच ना. ते करावं लागेल, सुरुवात तर करावं लागेल. शेतकरी आता समृद्ध झालेत, सुखी झालेत, त्यामुळे ते शेट्टी साहेबांच्या विचारापासून दूर चाललेत का? गेले तरी आम्हाला त्यात हे वाटत नाही. परंतु मराठवाड्यातील शेतकरी अजूनही अन्यायात आणि आर्थिक गर्तेत सापडलेला आहे. त्यामुळं माननीय राजू शेट्टी साहेबांनी विधानसभेची निवडणूक लढावी आणि विधानसभेत शेतकऱ्यांच्या प्रश्नाची वकल करण्यासाठी आवाज बुलंद करावा म्हणून आज आम्ही त्यांना विनंती करण्यासाठी ही बैठक ठेवलेली आहे. दुसरा विशेष ठराव या बैठकीमध्ये संमत करण्यात आला की मराठवाड्यामध्ये गोदापट्ट्यात गोदावरी नदी पात्राच्या परिसरात ऊस पट्टा मोठा आहे. या परिसरात किमान पंचवीस कारखाने आहेत आणि हे कार हे कारखाने पश्चिम Maharashtra च्या धर्तीवर एक हजार रुपये प्रति टनापेक्षा कमी दर देत आहेत. त्यामुळे या शेतकरी या भागातील शेतकऱ्यांचे मोठं आर्थिक नुकसान होते. पश्चिम Maharashtra मध्ये अठ्ठावीस ती साडेतीन हजार रुपये दर ऊसाला मिळतो आणि इकडे अडीच हजार रुपये दर मिळतोय. येथील ऊसाची साखर होते आणि आमच्या ऊसाचं काय एंडोसल्फान होतंय का, हा प्रश्न आम्हाला सातत्याने पडत असतो. त्या प्रश्नाची उकल करण्यासाठी आम्ही धडपडत असतो, परंतु आमच्या थोड्याशा मर्यादा पडतात. आम्हाला साहेबा इतकं आक्रमकपणे किंवा प्रभावीपणे लढा लढ उभा करता येत नाही, शेतकरी त्याला तेवढी साथ देत नाही. म्हणून आमची अशी विनंती साहेबाला आजच्या या बैठकीच्या निमित्ताने ठराव करण्यात आला की या ऊस पट्ट्यामध्ये मराठवाड्यातील गोदाकाठच्या परिसरात एक सुरक्षित असा मतदारसंघ आणि ज्या मतदारसंघातून ऊस उत्पादकासह कापूस, तूर, सोयाबीन आणि इतर खरीप रब्बी पिकं पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी साहेबांनी विधानसभा लढवावी अशी एक मुख्य मागणी यातून करण्यात आलेली आहे. तसेच घनसावंगी मतदारसंघामधून जो की ऊस पट्टा आहे आणि या विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये तीन कारखाने, एक आणि एक गुळ पावडर कारखाना आहे. या भागातील शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आदरणीय राजू शेट्टी साहेबांनी घनसावंगी विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवावी असा एक एकमुखी ठराव आजच्या या बैठकीत संमत करण्यात आलेला आहे आणि तशी आम्ही विनंती या ठरावा ठरावपत्राच्या माध्यमातून आम्ही शेट्टी साहेबांना करणार आहोत.
दादा, काय सांगाल की तुम्ही तिसरी आघाडीची बांधणी सुरू असल्याचं म्हटलेलं आहे, त्यातच आता मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा पन्नास जागेवर किंवा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर उमेदवार उभा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत तुमची तिसरी आघाडी जाईल का?
मनोज जरांगे पाटलांचा निर्णय अद्यापर्यंत झालेला नाही. ते एकोणतीस तारखेला समाजाची बैठक घेऊन तो निर्णय जाहीर करणार आहेत. त्यांचा निर्णय ज्या वेळेस येईल तो त्यावेळेस येईल, परंतु तत्पूर्वी एक मोठ बांधणीचं आणि मोर्चे बांधणीचं काम या माध्यमातून सुरू आहे. आदरणीय राजू शेट्टी साहेबांच्या नेतृत्वाखाली तिसऱ्या आघाडीचा पर्याय सक्षमपणाने निर्माण करण्याचं काम सध्या सुरू आहे. यामध्ये अनेक पक्षांची बोलणी चालू आहे. यात अनेक संघटना, कामगार संघटना, मजूर संघटना आणि छोट्या छोट्या पॉकेटमध्ये आपापल्या पद्धतीनं लढा उभारणारा आणि त्या वंचित शोषितांना न्याय देणारा ज्या काही घटक आहे ते घटक पूर्ण एकत्र करून एक सक्षम पर्याय या माध्यमातून देण्याचा तिसऱ्या आघाडीच्या माध्यमातून हा प्रयत्न आहे.
त्यांनी घनसावंगी मतदारसंघातूनच का लढावं असं?
आदरणीय राजू शेट्टी साहेबांनी घनसावंगी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक विधानसभेची निवडणूक लढावी असा हा ठराव करण्यात आला आहे. त्यामागचं मुख्य कारण की या भागातील ऊस उत्पादक शेतकऱ्यावर होणारा अन्याय, या भागातील साखर कारखानदार तुटपुंजी रक्कम या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना देतात. पश्चिम Maharashtra त साडेतीन हजार रुपये प्रति टनाने मिळणारा भाव या भागात पंचवीसशे सव्वीसशे रुपये प्रति टन मिळतोय, म्हणजे हजार रुपयाचा तोटा या भागातील शेतकऱ्यांना सहन करावा लागतोय. जर आदरणीय राजू शेट्टी साहेबांनी या विधानसभा मतदारसंघातून या विधानसभेचं जर नेतृत्व केलं तर या भागातील शेतकऱ्यांना न्याय मिळेल. येथे लढा सक्षमपणे उभा राहील. दूध धंद्याला मोठा या पट्ट्यामध्ये वाव आहे, परंतु दूध दर मिळत नसल्याने शेतकऱ्यांची अडचण होते, एक दुग्ध व्यवसाय करता येत नाही. साहेबांनी जर या ठिकाणाहून लढले तर त्यांच्या येण्याने आणि त्यांच्या नेतृत्वामुळे या भागात धवल क्रांती ही उदयास येईल. प्रस्थापितांचा जो काही विषय आहे त्यांच्याबद्दल किंवा त्यांच्या विरोधात यश मिळेल नाही मिळेल, परंतु शेतकऱ्याची एक एकमुखी मागणी आहे आणि त्यांची भक्कम साथ या मतदारसंघामध्ये राजू शेट्टी साहेबांच्या पाठीशी उभी राहील असा आम्हाला विश्वास आहे. कारण की गेले पंधरा वर्ष आम्ही त्या भागात काम करतो आहे. अनेकांच्या अनेक शेतकऱ्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केलेले आहेत, काही सोडलेले आहेत. त्यातून आम्हाला एक विश्वास निर्माण झालेला आहे की या भागात योग्य योग्य नेतृत्वाच्या पाठीमागं शेतकरी उभा राहतील आणि आदरणीय साहेबांना विधानसभेत घनसावंगी मतदारसंघातून विजय निश्चितच मिळेल.
परभणी लोकसभेला भाजपनं बाहेरचे उमेदवार दिले होते. की आता काय ठराव झाला, काय बैठकीमध्ये तुमची नेमकी आता म्हणणं काय, मागणी काय?
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आज जिल्हा कार्यकारिणी बैठकीमध्ये सर्वानुमते एक ठराव संमत करण्यात आला की येणाऱ्या विधानसभा विधानसभा मतदारसंघ या मतदारसंघातून राजू शेट्टी साहेबांनी विधानसभेची निवडणूक लढावी. या भागात तीन साखर कारखाने आहेत आणि एक गुळ पावडर कारखाना आहे. ऊसाचं मोठं क्षेत्र या भागात आहे, तसेच कापसाचं, तुरीचं आणि सोयाबीनचं उत्पन्नही या भागात मोठ्या प्रमाणात होत आहे. गेल्या दोन वर्षापासून कापसाचं आणि सोयाबीनचं दराचा प्रश्न निर्माण झालेला आहे, त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेला आहे. या भागातील या शेतपिकांना जर न्याय द्यायचा असेल तर आदरणीय राजू शेट्टी साहेबांनी या विधानसभा मतदारसंघातून राजेश टोपेंच्या विरोधात विधानसभेची निवडणूक लढवावी असा सर्वानुमते आज ठराव संमत करण्यात आला आणि तो ठराव राजू शेट्टी साहेबांना आम्ही पाठवणार आहोत.
तिथल्या आमदाराविरुद्ध रोष आहे का जनतेचा? म्हणजे तुम्हाला काय जाणवतं तिथं लढवावी, तिथं अनुकूल वातावरण शेतकरी संघटनेला आहे असं का वाटतं?
हा मोठा ऊस पट्टा आहे. या भागातील ऊसाचं उत्पन्नही चांगल्या आणि उच्चांकित टनाने मिळतंय. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना जो मिळणारा कमी दर आहे, पर्यायाने पश्चिम Maharashtra त जो साडेतीन हजार रुपये दर मिळतोय आणि या भागातील कारखानदार सव्वीसशे पंचवीसशे रुपये दर देतात, त्यामुळे आमचा हजार रुपयांनी कोण खिसा मारतंय हे सर्व जनतेला माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे. या कारखानदाराच्या विरोधात जर वचक निर्माण करणारे राजू शेट्टी साहेब जर प्रत्यक्षात या मतदारसंघातून निवडणुकीला उभे राहिले तर नक्कीच आम्हाला यश मिळणार आहे आणि शेतकरी आम्हाला साथ देतील अशी आम्हाला विजयाची शाश्वती आहे.